मित्रांनो, एका युवा नेत्याने एक आव्हान केलंय, युवकांच्या, विद्यार्थ्यांच्या, जेनजींच्या मनाला स्पर्श केलाय, त्याने आव्हान केलंय, या सर्वांनी रस्त्यावर या, वास्तवावर बोलू काहीतरी. आणि हेच जे वास्तव आहे मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, एका युवा नेत्याने एक आव्हान केलंय, युवकांच्या, विद्यार्थ्यांच्या, जेनजींच्या मनाला स्पर्श केलाय, त्याने आव्हान केलंय, या सर्वांनी रस्त्यावर या, विद्यमान जे सरकार आहे त्या सरकारला आपण उलथवून टाकूया, असं आव्हान केलंय. तो युवा नेता कोण आहे तर खुद्द राहुल गांधी. तुम्हाला माहीतच असेल, साठी ओलांडायच्या जवळपास आलेत तरी ते स्वतःला युवा समजतात. असे ते युवा नेता कोण? विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी चक्क आव्हान केलं आहे, तुम्हाला आव्हान केलं आहे, युवकांना आव्हान केलं आहे. मी युवकांना पण सांगतोय, युवतींना सुद्धा सांगतोय, विद्यार्थ्यांना सांगतोय, विद्यार्थिनींना सांगतोय. आणि सर्वात मोठी गोष्ट कोण? ते जेनजी. लक्षात आलं का? आता हे जेनजी हा शब्द कुठून आला तर नेपाळमधून. नेपाळमध्ये जी सत्ता परिवर्तन झालं, सत्ता उलथवून टाकली गेली, ते जेनजीनी केलेलं आहे. जेनजी कोण तर युवा, विद्यार्थी, युवती वगैरे वगैरे. लक्षात आलं का? त्यांनी त्या नेपाळमध्ये सत्ता उलथवून टाकली. पण ती सत्ता कोणाची उलथवून टाकली? कोणाची सत्ता होती ती? तर भ्रष्टाचाऱ्यांची. आणि ते भ्रष्टाचारी आपल्या मुलाबाळांना कसं काय शान चौकी करायला देत होते हे जगासमोर आलं होतं. ती सोशल मीडियामधून त्यांनी बघितलं होतं की ह्या नेत्यांचे मुलं, पोरं बाळं अगदी शानचौकी करतायत, मजा करतायत, विदेशात जातायत, अगदी चांगल्या गोष्टी खरेदी करतायत, महागड्या गोष्टी खरेदी करतायत. हे सगळं बघितल्यानंतर तेथील जनता, तिथले युवक, तेथील जे जेनजी आहे, तेथील ते विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, ते काय झाले? चवताळले. आणि त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामधून ते सत्ता परिवर्तन त्यांनी केलं, उलथवून टाकली ती सत्ता. त्यावेळची जी सत्ता होती, विद्यमान सर सरकार होतं, ते उलथवून टाकलं. मित्रांनो, तीच परिस्थिती भारतात निर्माण व्हावी, आपल्या देशात निर्माण व्हावी, यासाठी राहुल गांधी अगदी आटोकाटीने प्रयत्न करतात.
अगदी जीव वर आलाय, कंठाशी आलाय त्यांच्या. का तर गेले दोन हजार चौदापासून त्यांनी केलेले सर्व प्रयत्न निष्फळ ठरलेत. अनेक आरोप लावले त्यांनी विद्यमान सरकारवरती, नरेंद्र मोदीजींवरती. नरेंद्र मोदीजी चोर आहेत, नरेंद्र मोदीजींनी राफेलमध्ये चोरी केली, अमुक ठिकाणी चोरी केली, तमुक ठिकाणी चोरी केली. ऐ आठवते का तुम्हाला? चायवाला वगैरे बरंच काय काय बोलले ते. आता काय चाललं आहे तर चक्क निवडणूक आयोग चोर आहे. निवडणूक आयोग काय करते? वोटचा चोर करते. वोट खाण्याचा वोट नव्हे ते, लक्षात आलं का? मतदान, तुमच्या मतदानाचा चोरी करते आणि बऱ्याचशा मतदारांना खोटं ठरवत आहेत. हा जो आरोप लावला आहे आणि ते येऊन दिवसाढवळ्या हा सगळा प्रकार मंचावर उभं राहून सांगतायत की बघा कशी काय वोट चोरी केली या चुनाव आयोगनी, या मतदार मतदानाच्या मतदार आयुक्तांनी, लक्षात आलं का, इलेक्शन कमिशननी कशा काय वोट चोर केली आहे, कसं काय मतदान चोरी केली आहे. आता ते पोट तिडकीने सांगून सांगून थकलेत, पण भारतातील जनता काय जागी होत नाही आहे. भारतातील जनता त्यांना सहकार्य करत नाही आहे, त्यांच्यासोबत उभी राहत नाही आहे. शेवटी त्यांनी चवताळून काय एक ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते काय म्हणाले, भारताच्या युवकांनी, भारताच्या विद्यार्थ्यांनी आणि भारताच्या जनजीने रस्त्यावर उतरावं, मी त्यांच्यासोबत आहे. हा युवा नेता, हा युवा विरोधी पक्षनेता तुमच्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आहे, या, मी घाबरत नाही कोणाला, तुम्ही या आणि ही विद्यमान सरकार आहे ते उलथवून टाका, ही सत्ता उलथवून टाका, नरेंद्र मोदीजींना उलथवून टाका. प्रयत्न चालू आहे, ते उलथवता येत नाही आहे. काय करायचं काय करू नये समजत नाही आहे. त्यांची मती गुंग झालेली आहे, मती भ्रष्ट झाली आहे त्यांची. काय करावं, कसं करावं, कशी ही सत्ता उलथवून टाकावी. कारण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची जो काळ होता त्या काळामध्ये लोकसभेचा, हो विसरलात का तुम्ही? मग लोकसभेची जी निवडणूक होती त्या लोकसभेच्या निवडणुकीची गोष्ट सांगतोय. त्यावेळी त्यांनी एक आव्हान केलं होतं जनतेला, ते म्हणजे काय, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. आणि ते लाल पुस्तक घेऊन फिरत होते, संविधानाची हत्या झाली, लोकतंत्राची हत्या झाली आहे, त्याला वाचवायला या, माझ्यासोबत या. त्याच्यात काही जण भ्रमित झाले, दिशाभूल झाली आणि त्याच काँग्रेस पक्षाचे पंचेचाळीसशे डबल झालेत. डबल नाही झालेत, पाच कमीच पडले, शेवटी पंच्याण्णव झाले.
लक्षात आलं का? आणि काय पाच वाढले, पंचेचाळीसशे प डबल जाऊन पाच वाढले, बरोबर की नाही? मग ते पाच वाढले, पंच्याण्णव झाले, तो आकडा आला त्यांचा की नव्याण्णव आले, कुठला तरी आकडा आला त्यांचा, पण शंभरही पार नाही करू शकले ते, एवढं नक्की. मग आणि त्यांनी नरेंद्र मोदीजींना दोनशे चाळीसपर्यंत रोखले, म्हणजे भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळू दिलं नाही. त्यांना वाटायला लागलं आता आपल्याला स्वर्ग ठेंगणा झालेला आहे, आकाशाला गवसणी घातलेली आहे. मग आता बांगलादेशमध्ये जे घडलं तो एकदा प्रयत्न करून बघू, जे आता नेपाळमध्ये घडलं तो एकदा प्रयत्न करून बघू. नेपाळमध्ये घडलं ना मित्रांनो, तो सुद्धा एक डीप स्टेटचा प्रयत्न होता, त्या पाताळ यंत्रणेचा प्रयत्न होता, म्हणून तिथे जाळपोळ करण्यात आली. लक्षात आली का? जाळपोळ करण्यात आली. पण वेळेवरती तेथील ती जनता, तेथील तो युवक युवती, तेथील तो विद्यार्थी सावध झाला आणि ते आंदोलन त्याने आटोक्यात आणलं. अन्यथा काय झालं असतं, पशुपती त्या मंदिरमध्ये सुद्धा काय झालं असतं, त्या आंदोलकांनी जो प्रवेश करण्याचा प्रयत्न केला ना. आता मला सांगा, नेपाळमधील जनता कोण आहे? तर हिंदू आहे. हिंदू राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न करते. मग अशी हिंदू राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न करणारी जनता, हिंदू जनता पशुपती मंदिरामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न करेल का? याचा अर्थ समजून घ्या ना. ह्याच्यामध्ये कोणी हात घातला होता, कोण प्रयत्न करत होते, या आंदोलनाचा च्या आड कोण त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करत होते, तर डीप स्टेट, पाताळ यंत्री. पण ते साध्य झालं नाही. वेळेवरतीच भारताने डायरेक्ट इनडायरेक्टली त्याच्यात हस्तक्षेप करून ती जे आंदोलन आहे ते नियंत्रणात आणलं. ते नियंत्रणात आणलं आणि ते आंदोलन संपलं. आता अंतरिम सरकार तिथे स्थापन झालं, पंतप्रधान तिथे आरूढ झालेत. पुढे काय घडेल ते येणाऱ्या काळात दिसेल. पण बंगालमध्ये जे काय घडलं, विद्यार्थ्यांचं त्यावेळी आंदोलन होतं आणि नंतर हिंदूंना जाळण्यात आलं, हिंदूंची घरं लुटण्यात आली, आया बहिणींची इज्जत लुटण्यात आली. याचा अर्थ समजून जा, ते भले जरी विद्यार्थ्यांचं आंदोलन असलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा डीप स्टेट घुसलं, हे पाताळ यंत्री घुसलेत आणि त्यांनी ते आंदोलन हायजॅक केलं आणि नको ते कृत्य केले. लक्षात आलं का? तसाच तो प्रयत्न नेपाळमध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, पण तेथील जनतेने तो हाणून पाडला, जागेवर आले ते, त्यांनी आपल्याला सावध केलं आणि हाच प्रयत्न आता भारतात करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्यासाठी या राहुल गांधींनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये काय त्यांनी आव्हान केलं की या, मी तुमच्यासोबत उभा आहे. युवकांनी, युवतींनी, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी आणि जेनजीने मित्रांनो लक्षात आलं का? जेनजी हे नवीन नाव झालंय, नवीन नामकरण झालंय, लक्षात आलं का? जेनजी. आता जेनजीने उतरायचं आणि राहुलला समर्थन करायचं. पण हे राहुल गांधी विसरले आहेत. सत्ता परिवर्तन कधीच झाली आहे? दोन हजार चौदामध्येच, आणि तीसुद्धा भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि हे भ्रष्टाचाराच्या विरोधात जे सत्ता परिवर्तन झालं आणि बहुमताने भाजपा सरकार आणण्यात आलं, एन डी एचे सरकार आलं, तिथेच सत्ता परिवर्तन झालं आहे लोकशाहीच्या मार्गाने. हे असा उदंड करून नव्हे, जाळपोळ करून नव्हे की झालं आहे. मग आता भ्रष्टाचार होतोय का? नाही होत आहे. जरी हे सांगत असले पोट तिडकीने काय तर भ्रष्टाचार होतोय, सावध व्हा, ते निवडणूक आयोग चोरी करते, काय करते, मतदानावरती डल्ला मारते आणि भाजपाच्या झोळीत टाकते, भाजपाला जिंकून देते. हा अपप्रचार करून सुद्धा जनता काय होतच नाही, ऐकत नाही आहे. त्यांच्या हृदयाला त्यांचे जे आव्हान आहे ते पोचत नाही आहे, त्यांना पिळवटून टाकत नाही हृदयाला. त्यामुळे त्यांचं हृदय आता पिळवटून पिळवटण्याचा विषय पर हे झालं आहे, काय परिस्थिती निर्माण झाली आहे कोणाची? राहुल गांधीजींच्या हृदयाची पिळवणूक झाली आहे, पिळून गेलं आहे, त्याच्यात आता रसच राहिला नाही आहे राहुल गांधीच्या हृदयामध्ये. ओरडून ओरडून, अनेक प्रयत्न करून, अनेक तऱ्हेने प्रयत्न करून हा जेनजी, हा युवक युवती, विद्यार्थी विद्यार्थिनी जागृतच होत नाही आहे, जागृत होत नाही आहे. का नाही होत आहे? तर सत्ता परिवर्तन केव्हाच झालं आहे. बांगलादेशाचं सत्ता परिवर्तन झालं त्याच्यापूर्वीच, नेपाळचं सत्ता परिवर्तन झालं त्याच्यापूर्वीच, त्या म्यानमारचं सत्ता परिवर्तन झालं त्याच्यापूर्वीच, श्रीलंकेचं सत्ता परिवर्तन झालं त्याच्यापूर्वीच, म्हणजे कधी दोन हजार चौदामध्ये. आहे का मित्रांनो, सत्ता परिवर्तन झालं, नरेंद्र मोदीजींची सत्ता आली आहे. आता एक तिसरा टर्म ते पार करणार आहेत. असं करत करत तिसरा, चौथा, पाचवा, आता किती टर्म पूर्ण करतील? आणि ह्या जनजीला, कुठल्या जनजीला, तर ह्या राहुल गांधीला काय करावं लागेल? आपलं डीप स्टेट आहे ना, आपलं षडयंत्र आहे, आपलं जे पाताळयंत्री जो स्वभाव आहे त्याला घेऊन परदेशात पळावं लागेल किंवा तुरुंगवास भोगावं लागेल त्यांच्या भगिनीला, त्यांच्या मातेला आणि खुद्द राहुल गांधीला. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, सत्ता परिवर्तन होईल का भारतामध्ये? जसं नेपाळमध्ये झालं, जसं बा बांगलादेशमध्ये झालं, होईल का? जर होत असेल तर तुम्ही सांगा कसं होईल, त्याच्यामागे काय दिशा असेल आणि दशा असेल, जरा कळून देत. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हेच जे वास्तव आहे मित्रांनो.
वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.